मुद्रा भद्राय गाजते. मुजरा माझा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्यांच्या भक्तीला तोड नाही, शौर्याला जोड नाही, जो अथांग आहे सागरा समान ज्याचा छत्रा, म्हणजे आभाळा समान ज्याची पुजारी शान, मराठ्यांच्या मनातला धगधगता स्वाभिमान आणि काळीजाई सह्याद्री, ज्याला शंभूचा अभिमान, ज्याला शंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान, मराठ्यांचा जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयावसंत आहे, ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न उदयास आलं तर राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आई साहेब. आणि मुघलांमध्ये राहूनही स्वराज्याचं स्वप्न पाहणारे शहाजीराजे भोसले. आणि पित्याने निर्माण केलेलं स्वराज्याचं फक्त रक्षणच नाही केलं, तर ते पित्याने निर्माण केलेलं स्वराज्य 10 पटीनं वाढवलं, असे ते शंभूराजे. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. म्हणून तर नाचू कीर्तनाचे रंगी लावून ज्ञानदीप जगी, नाचू कीर्तनाचे रंगी लावून ज्ञानदीप जगी. कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत तुकोबाराय. शब्द हे शस्त्र समजून विद्युत बदींच्या अभंगातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत नामदेवराय. दिवसभर हातात खराटे घेऊन गाव स्वच्छ करायचं आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचं डोकं स्वच्छ करायचं, असं काम ज्यांनी केलं ते संत गाडगे महाराज. ज्यांनी शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचवली ते डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थाने मुलीला शिक्षण मिळालं, ज्यांच्यामुळे माझ्यासारखी एक सामान्य मुलगी इथे उभी राहून बोलू शकत आहे, त्या सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले. ज्यांनी प्रदान केले राज्यघटनेवरती आज साऱ्या देशाचा राज्य कारभार चालतोय ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथम तर या सर्व महामानवांना अभिवादन करते. उन्होंने नाज देखी हमारे, उन्होंने नाज देखी हमारे, अभिमान लिख दिया, हमने रोग पूछा तो प्यार दे दिया, हमने रोग पूछा तो प्यार दे दिया. कर्जदार रहेंगे हम उस वैद्य जिसने छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया, जिसने छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया. खरं तर आजकाल असं म्हटलं जातं की मस्तक टेकवण्याच्या जागा आता फार कमी झाल्या आहे, पण ज्यांचं नाव घेतात आमचं मस्तक नतमस्तक होतं त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आई साहेब. 33 कोटी देवांची कोट्यवधी मंदिरे असतील, 33 कोटी देवांची कोट्यवधी मंदिरे असतील, पण त्यांची पूजा फारच कमी लोक करतात. पण माझ्या राजाचं, अरे माझ्या राजाचं एकही मंदिर नाही, तरी कोट्यवधी लोक ज्यांची पूजा करतात ते छत्रपती शिवाजी महाराज.
अरे, इतिहास घडवणारे आम्ही मराठी जन्मले ना कुठे, झुकविले त्या हिमालया, पूजितो आम्ही शिवराया, पूजितो आम्ही शिवराया. सहन होणार नाही स्वराज्याची फडे, सहन होणार नाही स्वराज्याची फडे. जातीवंत मराठ्यांच्या हृदयात धडकतात आजही आऊसाहेब, धडकतात आजही आऊसाहेब. आजही शरीरावर त्याच जखमा उभरतात, आजही शरीरावर त्याच जखमा उभरतात. शंभू आठवला की डोळ्यातले अश्रू आपोआपच ढळतात, शंभू आठवला की डोळ्यातले अश्रू आपोआपच ढळतात. विसरलो नाही तर लाखो मावळ्यांचे बलिदान, विसरलो नाही तर लाखो मावळ्यांचे बलिदान. लाखो मराठ्यांना आजही वाटतो त्यांचा अभिमान, आजही वाटतो त्यांचा अभिमान. अरे अरे, पण एक महत्वाचा मुद्दा आहे, मराठा म्हणायचं तरी कुणाला, मराठा म्हणायचं तरी कुणाला? विशिष्ट प्रकारची ब्याण्णव कुळी, 96 कुळी, विशिष्ट प्रकारची जात आम्ही अपेक्षित करतो. मग मराठा म्हणायचं तरी कुणाला? मरेल पण मागे हटणार नाही तो खरा मराठा. मग तो कोणत्याही जातीचा असू द्या, कोणत्याही धर्माचा असू द्या. आज काय बदललंय हो? पण पूर्वी जर एखाद्या अडाणी व्यक्तीला विचारलं की शंभूराजे कसे होते, तर ती व्यक्ती दोनच शब्दात उत्तर द्यायची की शंभूराजे रंगले आणि मगरूर होते. या दोन शब्दांनी तर शंभूराजेंचा खरा इतिहासच बदलून टाकला हो. पण छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय, तर छ छ म्हणजे 36 हत्तीचे बळ असणारे, त्र त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प प म्हणजे परत ना फिरणारे, ती ती म्हणजे तिन्ही जगात जगणारे, शी शी म्हणजे शिस्तप्रिय, वा वा म्हणजे वावीस तेज, जी जी म्हणजे जिजाऊचे पुत्र, म म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा हा म्हणजे हार न मानणारे, रा रा म्हणजे राजाचे हितचिंतक, आणि ज ज म्हणजे जनतेचा राजा, आणि जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मला आहे ना छत्रपती शिवाजी महाराजांचा एक प्रसंग खूप आवडतो. महाराज एकदा जंगलातून जत्रेत जात होते. पुढून आंध्रान हत्तीच्या ताकदीचं एक पोरगं चालत येत होतं. महाराज म्हणाले, यसाजी, हे पोरगं मला आपल्या स्वराज्यात हवंय. यसाजी गेले, त्या पोराला धरलं आणि महाराजांपुढे उभं केलं. महाराज म्हणाले, काय करतोस रे तू? तसं ते पोरगं म्हणालं, काय नाही जी, खातो पितो आणि झोपतो. तसं राजा म्हणालं, माझ्या स्वराज्यासाठी, इथल्या जनतेसाठी, इथल्या रयतेसाठी काम करणार का बरं? ते पोरगं म्हणालं, काय करावं लागेल जी राजा? तसं राजा म्हणालं, काय नाही, खायचं प्यायचं झोपायचं आणि कुणी आडवा आला ना की त्याला कापायचं. एवढं काम त्या पोरानं केलं. तसं त्या पोराचं नाव संभाजी कावजी कोंडा. महाराजांचे मावळेच असे होते की त्यांच्याबद्दल एवढंच म्हणेल, 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यस्साजी, 2000 शत्रू मागे एकटा झुलतो त्याचं नाव बाजी, हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो त्याचं नाव तान्हाजी, 8 तासात घोडे दिल्लीवरून पुण्याला घेऊन जातो त्याचं नाव संताजी, शत्रूंच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट तोडून आणतो त्याचं नाव धनाजी, आणि आणि ठाणा वाघाला समोर जातो आणि त्याला उभा पाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचं तोरण बांधतोय त्याचं नाव शिवाजी, त्याचं नाव शिवाजी. मंडळी, आता पुष्पा नावाचा एक पिक्चर येऊन गेला बघा. त्यात तो झुकेंगा नहीं साला असा डायलॉग ऐकल्यावरती आमच्या पोरांना थोडं बरं वाटू लागलं. पण एक पोरांनो लक्षात ठेवा, तो झुकेंगा नहीं साला म्हणणारा पुष्पा तुमचा आदर्श असेल की नाही हे मला माहित नाही, पण वयाच्या 32व्या वर्षी डोक्याच्या केसापासून तर पायांच्या नखापर्यंत डोळ्यातले एकानेक बुबुळ या राजाने या मातीत घातले आणि त्या औरंगजेबाला त्याची अवकात दाखवत झुकेंगा नहीं साला असं म्हणणारे धर्मवीर संभाजीराजे हे तुमचे आदर्श असलेच पाहिजे. मंडळी, शाहिस्ता हे तर सगळ्यांना माहिती आहे की महाराजांनी शाहिस्ता खानाची बोटं छाटली म्हणून, पण त्या पुढचा इतिहास कुणाला माहित आहे का बरं? जेव्हा महाराजांनी शाहिस्ता खानाची बोटं छाटली तेव्हा तो सगळ्या दरबारात धावत सुटला आणि या धावपळीत त्याची बहीण त्याच्या जवळ झाली, आली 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 आणि म्हणाली की हुजूर हुजूर गजब हो गया, गजब हो गया, वो शिवा वो शिवा मेरी छोटी बेटी को उठा कर ले गया. तेव्हा शाहिस्ता खान म्हणाला की ए पगली, ए पगली तू चुप कर, ए पगली, ए पगली तू चुप कर, ये शिवा, ये शिवा किसी की उंगली काट सकता है, ये शिवा, ये शिवा किसी की उंगली काट सकता है, ये शिवा, ये शिवा किसी की गर्दन मार सकता है, ये शिवा, ये शिवा किसी की गर्दन मार सकता है, लेकिन ये शिवा किसी औरत या फिर बेटी को हाथ नहीं लगा सकता. एवढा विश्वास त्या दुश्मनाचा, त्या शाहिस्ता खानाच्या आपल्या राजावर होता, मग आपला विश्वास कोणावर हो? दारुड्या मित्रांवर, दारू सिगारेटांच्या बंडलांवर आणि जे महिलांवर अत्याचार करतायत त्यांच्यावर. अत्याचार हा शब्द तोंडात आला की डोळ्यापुढे एक प्रसंग उभा राहतो, तो मी तुम्हाला सांगू इच्छिते. हा प्रसंग घडला तो आदिलशाहीच्या विरुद्ध मनमोहिनी दरम्यान. महाराजांचे शौर्य आणि युद्धनीती पाहून अनेक किल्ले आणि भाग महाराजांच्या ताब्यात येत होते. अशाच एका लढाईनंतर महाराजांच्या मावळ्यांनी मोठा विजय मिळवून मोठा लुटमार केला आणि काही कैद्यांनाही पकडले. या कैद्यांमध्ये एका मुस्लिम सरदाराची पत्नी किंवा सुंदर स्त्री होती, जिला काही सैनिकांनी महाराजांसमोर नेले. जेव्हा त्या स्त्रीला सैनिकांनी महाराजांसमोर नेले तेव्हा महाराज क्षणभर स्तब्ध झाले. मावळ्यांना वाटलं की महाराज या स्त्रीला ठेवून घेतील किंवा हिला आपल्या अंतपुराणात सामील करतील, पण महाराजांच्या मनात तर काहीतरी वेगळेच होते हो. महाराज म्हणाले, अरे अरे माती तुला तुझ्या आईसारखी वाटली नाही का? आम्ही तलवारी उचलल्या त्या शत्रूंच्या छातीवर चालवण्यासाठी, बायकांच्या अब्रूंशी खेळण्यासाठी नाही. आणि महाराजांनी सन्मानपूर्वक त्या स्त्रीला बसण्यास सांगितले आणि आपल्या मावळ्यास समज दिली की युद्धभूमीवर पराक्रम गाजवणे हे खरे शौर्य निरपराध स्त्रियांचा अपमान करणे हे मोठे पाप आहे. आणि महाराज हे म्हणाले की ही स्त्री, ही माता जर माझी माता असती ना तर मी हिच्यापेक्षाही 10 पटीने सुंदर असतो. महाराजांनी स्वतः त्या स्त्रीच्या सन्मानाला त्या स्त्रीसाठी योग्य व्यवस्था केली. त्या स्त्रीच्या सन्मानाला कोणतीही ठेस न लागू देता तिला अलंकार आणि ऐश्वर्याने परत पाठवली आणि ती स्त्री सुखरूप तिच्या कुटुंबाकडे पोहोचवली. आम्हाला या प्रसंगातून फक्त एकच सांगायचे आहे की आम्ही शिवाजी महाराजांच्या जयंत्या पुण्यतिथ्या साजरा करतो, मग त्यांचा एकच गुण, फक्त आणि फक्त एकच गुण जरी आजच्या तरुण मुलांनी अंगीकारला ना तरी माझ्यासारख्या आणि देशातील अनेक मुली आपोआप सुरक्षित होतील. बदलापूर सारख्या घटना कुठेही घडणार नाही. अहो राजा हे म्हणायचं ना की दारू सोडा. राजा राजा तुम्ही आम्हाला सांगितलं होतं की दारू सोडा, म्हणून आम्ही सोडत दारू टाकून प्यायला लागलो. राजा राजा तुम्ही आम्हाला सांगितलं होतं की दारूचा मोह बरा नसतो, म्हणून आम्ही मोहापासून दारू पिऊ लागलो. राजा राजा बचेंगे तो और भी लढेंगे असे म्हणणारे तुमचे मावळे कुठं आणि बचेंगे तो और भी पियेंगे असे म्हणणारे आमचे मावळे कुठं. राजा राजा त्या औरंगजेबाला तुम्ही मातीत सडवलं होतं आणि आज तंबाखू गुटखा खाऊन आमचे कपडे कधी सडायला लागले हे आमचे आम्हालाच कळले नाही हो. राजा राजा तुमचं स्वराज्य कोणा एका जातीचं नव्हतं, कोणा एका धर्माचं नव्हतं, त्या सर्व 18 पगड जातीच्या मावळ्यांचा समावेश होता. आणि त्या 18 पगड जातींच्या मावळ्यांनी आपल्या रक्ताचं पाणी करून आपलं हे स्वराज्य निर्माण केलं. आणि आमचं आज दुर्दैव आहे की आज आम्ही तुमच्या नावाचं लेबल लावून दारू सिगारेट गुटखा खातोय. राजा बांधवांना तर आता असं वाटतं की भल्या पहाटे उठावं, त्या रायगडाच्या पायऱ्या चढाव्या, या काळजातून या अंतकरणातून माझ्या साथ घालावी, हाक मारावी, म्हणावं, विचारावं, सांगावं की राजू राजा कशी पकडली होती बलाढ्य धाराची तलवार, आज तुमचा मावळा तुमच्या समोर झुकायला त्याचा हात लटलट कापतोय. राजा राजा तुम्ही राज्य वेडे स्वराज्य वेडे होता आणि आज तुमचा मावळा कशी पाण्याची आड बियर पिऊन बघवतोय. राजा बघा राजा, या महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली इथे. बांधवांनो, खऱ्या अर्थानं जर आपलं स्वराज्य परत मिळवायचं असेल ना तर एकच सांगते, महाराजांचे चित्र असलेली शर्ट जर घालायचं असेल तर ते शर्ट घालून कुठे चुकीच्या ठिकाणी जाणार नाही याची काळजी घ्या. महाराजांच्या अंगठी जर बोटात घालायची असेल तर त्या बोटाने कोणाचा द्वेष केला जाणार नाही याची काळजी घ्या. महाराजांचं नाव जर हातावर करायचं असेल तर त्या हाताने कोणा अनैतिक काम होणार नाही याची काळजी घ्या. आणि महाराजांचं नाव जर तोंडात ठेवायचं असेल तर त्या तोंडाला कोणताही व्यसनी पदार्थ लागणार नाही याची काळजी घ्या.
शेवटचा मुद्दा म्हणजे महाराजांचा मृत्यू. कसं झालं बरं महाराजांचा मृत्यू? जेव्हा महाराजांचा मृत्यू झाला तेव्हा औरंगजेब खुश झाला असेल का बरं? त्याला आनंद झाला असेल? जेव्हा महाराजांचा मृत्यू झाला तेव्हा तिथे उपस्थित मुस्ताईद खान महाराजांच्या मृत्यूंची बातमी घेऊन औरंगजेबाकडे निघाला आणि त्याला वाटले की महाराजांच्या मृत्यूची बातमी ऐकल्यावरती औरंगजेब सुद्धा आनंदी होईल. मग तो धावत धावत गेला आणि तिथे औरंगजेबाला म्हणाला की हुजूर हुजूर, वो आपका दुश्मन नर्क को चला गया. तेव्हा शाहिस्ता खान क्षणभर उभा राहिला. शाहिस्ता खान शांतपणे उभा राहिला. आपली नमाज पडायची चटई खाली आथरली, त्या चटईवर गुडघे टेकून बसला आणि नमाजाच्या उखात्या पडू लागल्या. नमाजाच्या उखात्या पडणं झाल्यावरती या खुदाच्या दिशेने त्याने हात वर केले आणि म्हणाला, हे खुदा, हे खुदा, तेरे जन्नत के द्वार खुले रखना, तेरा नेक बंदा तेरे पास आ रहा है. हे परमेश्वरा, तुझ्या स्वर्गाचे दार उघडे ठेव, तुझा सर्वोत्तम पुत्र तुझ्या पाशी येतोय. एवढी ताकद होती माझ्या राजाच्या मनगटात. शेवटी एवढंच म्हणते, आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज, गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टप्रधान वेष्टित, अष्टप्रधान जागृत, न्यायालंकार मंडित, शास्त्रानुशास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, योगीराज, श्रीमंत योगी, श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.